हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
जास्त करून मग
आज सकाळी लवकर उठले होते, कारण काय झालं, भूमी मावशीकडे जाणार होती, तिची 5:50ची ट्रेन होती, त्यामुळे मला लवकर उठायला लागलं. तिला डबा करून दिला. तिला भातच पाहिजे होता फोडणीचा, त्यामुळे मी रात्रीलाच कुकर लावला होता आणि भात फोडणीला घातला आणि दिला.
चहा पितो दोघं जण.
आता मी आणि मिस्टर नाश्ता करतो आणि त्या मिस्टरांना तो जो उरला होता तो भात मिस्टरांना नाश्त्याला दिला.
चला, मी पण आता चहा घेते. चहा आणि पार्लेची बिस्किट.
मी चहा आणि बिस्किट खाते.
पार्ले बिस्किट मी खाते. चहा आणि पार्ले बिस्किट.
मिस्टर आता
मिस्टर फोडणीचा भात खाते.
फोडणीचा भात खात आहेत. मी आता नाश्ता करणार. मिस्टरांना आज ऑफिसला पण जायचं आहे, त्यामुळे त्यांची गडबड आहे. सकाळी सकाळी बघा, मी सकाळी लादी वगैरे सर्व झालं ना, रांगोळी काढून घेतली, खूप छान वाटते. आणि आज बेडशीट पण बदली करायची आहे, पण आज आता बदलणी करणार नाही आहे, उद्या बदली करेन. देवपूजा वगैरे सर्व काही झालेलं आहे माझं. आणि सकाळी सकाळी लवकर उठल्यावर खूप चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं, पण सकाळी थंडीने उठायला होत नाही. सगळं आज लवकरात लवकर कामं माझी झालेली आहेत, त्यामुळे मला पण खूप भूमी गावी गेलेली तेव्हाचे ब्लॉग मी आत्ता अपलोड करत आहे.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार. मी विद्या स्वागत करत आहे माझे नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आता सर्व कामं माझी झालेली आहेत, आता तेवढंच करायचं आहे माझं. आणि नाहीतर मला असं खूप असं कंटाळा आलाय, काय कामच नाही असं वाटायला लागलंय. जी कामं सकाळ रोजची, एक माणूस असू नाही तर दोन माणसं असू दे, जी कामं करायची आहेत ती करायलाच लागतात शेवटी. आणि मिस्टर पण गेलेत आता ऑफिसला. आज त्यांचं साईटवर थोडंसं काम आहे म्हणून ते गेलेत. आणि मी आता एकटीच आहे, त्यामुळे आता कामं पण आहेत थोडी, आठवड्याभराची थोडंसं पूर्वतयारी करायची आहे मला. शेंगा पण सोलायच्या, प्रत्येक वेळेला थोड्या थोड्या शेंगा सोलून घेते, तर मला आता कंटाळा येतो. मी आता म्हटलं थोडं आज बसेन, आज वेळ पण आहे तेवढा, आणि थोडं अर्धा एक किलो शेंगा सोलूनच ठेवेन म्हणजे बरं पडतं. आणि ते भाजून पण ठेवलं की नाही की त्याला कीड वगैरे लागत नाही, म्हणून मग ते भाजून ठेवेन. मग कधी आपल्याला इमर्जन्सीच्या वेळेला बरं पडतं लगेचच. शेंगदाण्याचं कूट करायला म्हणा, नाहीतर आपले पोह्यांमध्ये कशामध्ये घालायसाठी चांगलं पडतं, म्हणून ते करणार. आणि थोडंसं वाटण पण करायचं आहे मला, ते करेन मी. मग चला, मग
मी अक्कलकोटला गेलेली ना, तेव्हा आम्ही ड्रायव्हर गाडी केली होती, तर ते गाडीचे ड्रायव्हर होते ना, ते म्हणाले की हॉटेलमध्ये गेलो ना तेव्हा नाश्त्यासाठी ते बोलले की इथला एक कर्नाटकी पदार्थ आहे सुशीला म्हणून, तो तुम्ही ट्राय करा. मी तो ट्राय केला, मला खूप आवडला. सोलापूरमध्ये सुशीला खाल्ली होती आम्ही. सोलापूरमधलाच कर्नाटकी पदार्थ आहे हा सुशीला म्हणून. तर ते मला सांगत होते असं असं. मग त्याच्याच मी बघितला, खाल्ला, खूप मला आवडला. तर मी म्हटलं कधी ना कधीतरी मी तो घरी बनवेन. मग आता मी तुम्हाला सांगते त्याच्यासाठी लागणारं साहित्य. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते. 2 कांदे, 1 टोमॅटो, 2 मिरच्या, फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाणे. आणि मी बॉईल करून थोडेसे मीठ घालून बॉईल करून हे मटर घेतलेले आहेत. आणि मेन साहित्य त्याचं आहे कुरमुरे. त्या कुरमुऱ्यामध्ये थोडेसे हे आहेत, बुंदी आहे, तिखट बुंदी, पण काय ठीक आहे, चालून जाईल. आणि आता मी हे तुम्हाला बनवायचे दाखवते. पहिल्यांदा सगळ्यात पहिला काय करते की ही फुटाण्याची डाळ आहे ना, ती जरा अरबट चरबट वाटून घेते. ही बघा, मी अरबट चरबट थोडीशी अशी, हे जाड जाड जाडसरच आहे ते. कुरमुरे आहेत ना, पाण्यामध्ये आपण 5 मिनिटं जरा घालून ठेवूया, म्हणजे ते चांगले जरा नरम पडतील. 5 मिनिटं ठेवून देऊया. नंतर आपण ते काढू. मी चाळून घेतलेत मगाशी आणि आता ते पाण्यामध्ये 5 मिनिटं ठेवू. तोपर्यंत आपण शेंगदाणे जरा तेलामध्ये भाजून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेलीच होती. मीठ टाकून आपण शेंगदाणे जरा परतून घेऊया. आणि आता हे कुरमुरे पण काढते. आता थोडं तेलामध्ये आता आपण तेल गरम झालं, राई जिरं टाकूया. त्यानंतर कढीपत्ता टाकू. थोडासा हिंग टाकू. हिरव्या मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या जरा चांगल्या भाजून घेऊ. मिरचीचा तिखटपणा उतरतो याच्यामध्ये, तेलामध्ये. कांदा घालू. कांदा जरा जास्त लागतो. कांदा 2 मी कांदे घेतलेत. ना थोडं मीठ टाकते. आता मी टोमॅटो टाकते.
टोमॅटो आपल्याला एकदम नरम करून नाही घ्यायचा आहे, थोडासा असा राहिला कच्चा तरी चालेल, चांगला लागतो दाताखाली आल्यावर तो. त्यानंतर आपण हळद घालू, थोडीशी मी साखर पण टाकते या फोडणीमध्येच, जरा साखरेने त्याची चव वाढते. आणि हे मटार आहेत ते मटार पण टाकून चांगले त्याच्याबरोबरच झाकण लावून आपण हे जरा वाफवायला ठेवून देऊया. आता आपण बघू जरा वाफवलं जरासं. मटार थोडेसे मी बॉईल करून घेतले त्यामुळे ते काय आता जास्त हे करावे लागणार नाहीयेत. शेंगदाणे पण मी घालून घेते आता, तळलेले होते ते. आपण ही पावडर आहे फुटाण्याची पावडर, थोडीशी अळबट सरबट करून घेतलेली ती घालूया. थोडीशी कोथिंबीर घालते. आपण हे कुरमुरे घालूया. आता आपण झाकण काढू आणि लिंबू पिळू त्याच्यावर. बघा केवढा छान दिसतोय तो, कसा वाटतो नक्की सांगा. बनवलेली आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये पण खूप छान झालेली आहे, मस्त लागते, खूप सुंदर लागते. पोह्यांसारखीच असते, बस हे कुरमुरे आहेत आणि थोडेसे पोहे थोडे जाड असतात, हे एकदम नरम पातळ पण खूप सुंदर झालंय, मस्त झालंय. पहिल्यांदाच बनवलंय पण खूप छान झालंय. चला आता मी नाश्ता करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.